इचलकरंजी येथील सांगली मार्गावरील हॉटेल राज कॅसलजवळ एसटीनं दुचाकीला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीस्वार शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला आहे. विजयकुमार बाळासो चौगुले, वय 60, राहणार यड्राव फाटा, इचलकरंजी असं त्यांचं नाव आहे. अपघातानंतर नागरिकांनी आरडाओरडा केल्याने एसटी थांबवून चालक पोलीस ठाण्यात हजर झाले. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात एसटी चालक पुंडलिक सदाशिव कुंभार, वय वर्ष 47, राहणार बोरोडे, तालुका कागल यांच्या विरोधात बेदरकारपणे एसटी चालवून चौगुले यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विजयकुमार चौगुले हे शिक्षक होते. ते एका संस्थेतून सेवानिवृत्त झाल्यावर गेल्या एक महिन्यापासून खाजगी संस्थेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. ते आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास दुचाकी क्रमांक MH 09 E 8302 वरून यड्राव फाट्यावरून इचलकरंजीत येत होते. ते हॉटेल राज कॅसलजवळ आले असता जयसिंगपूरहून नांदणी मार्गे इचलकरंजीत येत असलेल्या एसटी क्रमांक MH 7 C 9197 या चौगुले यांच्या दुचाकीला धडक बसून ते रस्त्यावर पडले. एसटीच्या पाठीमागील चाक चौगुले यांच्या डोक्यावरून गेल्याचं पाहून नागरिकांनी आरडाओरडा केला. यामुळे एसटी चालकानं एसटी थांबवून पाहिलं असता अपघातग्रस्त व्यक्तीच्या डोक्यावरून चाक गेल्याचं निदर्शनास आलं. यामुळे चालकानं एसटी जागेवरच सोडून थेट पोलीस ठाणे गाठलं. त्यांनी झाल्या घटनेची माहिती दिल्यावर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. यावेळी अपघातग्रस्त व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. पंचनामा करताना आधार कार्डमुळे चौगुले यांची ओळख पटली. याबाबतची माहिती समजताच नातेवाईक आणि त्यांच्या मित्रांसह नागरिकांनी गर्दी केली होती. या अपघातामुळे इचलकरंजी सांगली मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. या प्रकरणी विजयकुमार यांच्या पत्नी राजश्री चौगुले यांच्या फिर्यादीनुसार एसटी चालक पुंडलिक कुंभार यांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन आणि चालक कुंभार यांना ताब्यात घेतलं आहे. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून अर्जुन धुमाळे.